नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. राज्यातील सतरा लाख सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आजची मोठी आनंदाची बातमी, दिवाळीनंतर ही मोठी भेट, ही मागणी पूर्ण जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. चॅनलला आपण सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणारे राज्य सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारक महागाई भत्ता वाढीची आतुरतेने वाट पाहत आहेत. अलीकडेच केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा तीन टक्क्यांनी वाढवण्याचा एक महत्त्वाचा निर्णय मोदी सरकारने घेतला आहे. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता केंद्रातील सरकारकडून पंचावन्न टक्क्यावरून अठ्ठावन्न टक्के करण्यात आला असून या निर्णयाचा एक जुलै दोन हजार पंचवीस पासून प्रत्यक्षात लाभ दिला जातोय. दरम्यान केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढल्यानंतर देशभरातील विविध राज्यांमधील राज्य कर्मचाऱ्यांचाही महागाई भत्ता वाढवला जात आहे. याशिवाय विविध राज्यांमध्ये कार्यरत असणाऱ्या अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांचा देखील महागाई भत्ता सरकारकडून वाढवला जातोय. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांचा महागाई भत्ता देखील केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर अठ्ठावन्न टक्के करण्यात आला असून याबाबतचा अधिकृत शासन निर्णय सामान्य प्रशासन विभागाच्या माध्यमातून वीस ऑक्टोबरला निर्गमित करण्यात आला आहे. यानुसार आता महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांना अठ्ठावन्न दराने महागाई भत्ता मिळणार आहे. महत्त्वाची बाब म्हणजे ही वाढ देखील एक जुलै दोन हजार पंचवीस पासून लागू आहे. अर्थात या संबंधित अधिकाऱ्यांना देखील महागाई भत्ता फरकाची रक्कम दिली जाणार आहे. दिवाळीत अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांचा महागाई भत्ता केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर अठ्ठावन्न टक्के करण्यात आला असल्याने या निर्णयाचा संबंधित कर्मचाऱ्यांना मोठा लाभ मिळणार आहे. राज्यातील कर्मचाऱ्यांना कधी मिळणार महागाई भत्ता वाढ? पहा मित्रांनो, दिवाळीच्या आधी महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सतरा लाख राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळणार अशी आशा होती, परंतु आजही राज्य कर्मचाऱ्यांना तसेच पेन्शनधारकांचा महागाई भत्ता पंचावन्न टक्के इतकाच आहे. पण दिवाळीनंतर राज्य कर्मचाऱ्यांचा आणि पेन्शनधारकांचा देखील महागाई भत्ता वाढवण्यात येणार आहे. महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना तीन टक्के महागाई भत्ता वाढ लागू करण्यात येईल, म्हणजे त्यांचा महागाई भत्ता हा अठ्ठावन्न टक्के होईल आणि ही वाढ केंद्रीय कर्मचाऱ्यांप्रमाणे एक जुलैपासून लागू करण्यात येईल. परंतु याचा अधिकृत शासन निर्णय हा नोव्हेंबर महिन्यात निघण्याची शक्यता असून राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता थकबाकीचा सुद्धा लाभ दिला जाणार आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.